नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. नीती आयोगानं आकांक्षित जिल्ह्याच्या यादीत तळापासून तिसऱ्या क्रमांकावर असलेला जिल्हा म्हणून धाराशिव जिल्ह्याची घोषणा केलेली आहे आणि या आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून बाहेर पडण्यासाठी मग धाराशिव जिल्ह्याला विकासा विकासाचं नवीन पर्व कसं साध्य करायचं, विकास कुठल्या दिशेनं आणि कसा न्यायचा हा प्रश्न पडलेला असतो. आणि मग या प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यातील विकास कामं वेगानं व्हावीत, तेथील <clears throat> अनुशेष कुठला राहू नये यासाठी जिल्ह्यावर लक्ष ठेवण्यासाठी प्रत्येक सरकार जे जे कोणाचं सरकार येईल त्यातील एका मंत्र्याला पालकमंत्री नेमलं जातं. सध्या महायुतीचं सरकार आहे. देवेंद्र तीन राजवट राज्यात सुरू आहे आणि त्यांच्या महायुतीतील शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रमुख नेते असलेले प्रताप सरनाईक हे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्री त्यांची नेमणूक झाल्यानंतर त्यांनी कधी रेल्वेनं किंवा बाय कार धाराशिव जिल्ह्याला भेट दिलेली नाही, तर ते ज्या ज्या ज्यावेळी आले ते खाजगी विमान घेऊनच धाराशिव जिल्ह्यात भेटीसाठी आणि इथल्या नियोजन बैठका आणि इतर बैठका त्यांनी घेतलेल्या आहेत. कधी ते धाराशिव विमानतळा तळावर त्यांचं खाजगी विमान उतरलं, कधी लातूर विमानतळावर उतरलं, तर कधी सोलापूर विमानतळावर उतरलं. पण समजा मुंबईतून त्या इथं जी जी आसपासची विमानतळ आहेत तिथपर्यंत हवेतून अंतर कापता येतं, पण नंतर जे रस्ते आहे, ज्या रस्त्याच्या याच्यात रस्ता कुठं आहे आणि खड्डे कुठे आहेत हे कळत नाही, अशा ह्याच्यात त्यांना थोडं का होईना बाय रोड फिरावंच लागतं. ही अशी स्थिती धाराशिव जिल्ह्याची आहे आणि त्यात सर्वात दुर्दैवी शहर म्हणून धाराशिव शहराचा उल्लेख करावा लागेल. या शहरातील फक्त एक जो डी आय सी रोड आहे, ज्याचंही ह्या चार पाच महिन्यापूर्वी डांबरीकरणाचं काम झालं आहे, तो रस्ता चांगला असून इतर अगदी शहरातून गेलेला जुना सोलापूर धुळे हायवे असो किंवा शहराच्या याच्यातून जाणारा बोरफळ ते दोन रस्ता की जो बार्शी औसा असं बोरफळ औसा असा पुढं तो जातो, तोही रस्ता असो. गावात धाराशिव शहरातून हा ह्या मार्गाचं हे बार्शी नाक्यापासून ते सांजा चौकापर्यंत एवढे एवढा त्रास दररोज नागरिकांना होतो आणि ते सहन करत नागरिक चालत असतात. मात्र पालकमंत्री आपण होऊन जवळपास पाच सहा महिने होत आले तरीही या शहरवासियांची किंवा जिल्ह्यातील लोकांची रस्त्यावरील खड्ड्यापासून मुक्तता करण्याचं काम प्रताप सरनाईकांना आत्तापर्यंत करण्या करण्यात यश आलेलं नाही, हे ठीक सत्य कोणी नाकारू शकणार नाही. तर अशा ह्या ठाण्यातून निवडून येणाऱ्या प्रताप सरनाईक यांची ही आमदार होण्याची तिसरी वेळ आहे. आणि प प पहिल्या वेळेसच त्यांचा मुख्यमंत्री आपलं म मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. यांचीही उमेदीच म्हणजे जेव्हा हे थोडे यांना सम त्यांचं वय कळतं धळतं झालं त्यावेळेस हे पण ठाण्यात रिक्षा चालवत होते असं सांगितलं जातं. आणि मग त्यांनी आपल्या बुद्धीच्या कौशल्यावर, आपल्या सतत काम करणार करण्याच्या सवयीमुळं त्यांनी आपलं पूर्ण रुपडंच बदलून घेतलं आहे. मध्यंतरी <clears throat> ज्यावेळेस ते एकत्रित शिवसेनेत होते त्यावेळेस त्यांच्या मुलाची कंपनी आणि प्रताप सरनाईकांच्याही काही व्यवस्थापनावर ईडीची ईडीनं धाडी टाकलेल्या होत्या आणि त्यामुळंच मग घाबरून जाऊन का होईना हे एकनाथ शिंदेंबरोबर पक पक्षातून बाहेर पडले, पक्षात उभी फूट पाडली आणि आता आमची शिवसेना खरी म्हणून हे सांगणारे अशा अशापैकी ते एक आहेत. तर या प्रताप सरनाईकांकडं परिवहन खातं आहे. भारतात टेस्ला ह्या आंतरराष्ट्रीय कंपनीची कार विक्रीचं शोरूम बांद्र्यातल्या बांद्रे कुर्ला कॉ बी के सीच्या ह्याच्यात दोन महिन्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि या टेस्ला कंपनीची जी की इलेक्ट्रिक ह्याच्यावर असलेली कार त्यांची नावाजलेली कार म्हणून समजली जाते. ही पर्यावरणपूरक अशी कार टेस्ला भारतात विक्रीसाठी आता उपलब्ध झाली असून या टेस्ला कारची पहिली पहिली गाडी, पहिली कार भारतात तीही घेतली आहे ती परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या प्रताप सरनाईक यांनी रोख सत्तर लाख रुपये मोजून त्यांनी ही गाडी खरेदी केली आहे. टेस्लातल्या जे वाय मॉडेल आहे की जे टॉप मॉडेल म्हणून या कारमधील ओळखलं जातं, तर ते टॉप मॉडेल त्यांनी ते खरेदी केलं असून कार खरेदी केल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना प्रताप सरनाईक यांनी ही गाडी पर्यावरणपूरक पर्यावरणपूर पूरक आहे आणि भारतातलं जे प प्रदूषणाचं ही आहे ते कमी करण्यासाठी आणि पु येत्या पि नव्या पिढीला अशाच गाड्या त्यांनी घ्याव्यात यासाठीच आपण ही गाडी घेतली असून ती नातवासाठी आपण गाडी घेतलेली आहे असंही स्पष्ट केलं आहे. तर असं आकांक्षित अशा धाराशिवच्या नशिबाचे हे हा भाग आहे आणि आपण असंच खड्ड्यातून चालत राहू. तिकडं आपले पालकमंत्री टेस्लाच्या ह्याच्या गाडीत आपल्या नातवासह आरामात मुंबई पुण्यात फिरत राहतील आणि ज्या का ज्या जेव्हा केव्हा त्यांना धाराशिवला यायची वेळ येईल त्यावेळेस ते निश्चितच खाजगी विमानानं येत राहतील. असो, तो त्यांनी ते त्यांच्या कर्तृत्वानं मोठे झालेले आहेत आणि त्या कर्तृत्व त्यांच्या त्या मोठेपणाच्या ह्याच्यातूनच त्यांनी ही सत्तर लाख रुपयाची कार खरेदी केली आहे.
त्याचं स्वतःच विमान आहे.
परवा सायंकाळी साडू वाघ धाराशिव तालुक्यातील वरवंटी शिवा शिवारात आला होता. वरवंटी येथील दत्ता अडसूळ यांच्या उसात तो रात त्यानं रात्र काढली आणि काल सकाळी मग ग्रामस्थांनी त्याला त्या उसातून हुसकावलं आणि त्याचा काही अंतरापर्यंत पाठलाग केला. तेव्हा या वाघानं बालाघाटचा डोंगर चढत मग पुढं कात्री, अपसिंगा इकडं त्यानं कूच केल्याचं काल सांगण्यात येत होतं. वन विभागानं पण त्याला पुष्टी दिली होती. मात्र आज वन विभागानं साडू वाघ परत वरवंटीत येईल या ह्याच्यावर साडूवाघाचं ला पकडण्यासाठी वरवंटीच्या त्या डोंगर पायथ्याशी आणि त्या शिवारात त्याला पकडण्यासाठीचा कॅमेरा, मोठा पिंजरा लावला आहे आणि तिथं ट्रॅप कॅमेरेही बसवले आहेत. आता हे वन विभागाकडून साडू वाघ वाघाला पकडण्यासाठीचं नववी दहावी दहावा प्रसंग असेल. बघू यावेळी तरी त्या वन विभागाला यश येतं आहे की नाही याकडं आपण लक्ष देऊन देऊतच. आणि त्या वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात साडू साडू वाघ निश्चिंतपणे येऊन त्यात बसावा आणि धाराशिव आणि सोलापूर जिल्हा त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील काही भागात जी या साडू वाघाची दहशत आहे ती यामुळं कमी होईल एवढीच अपेक्षा आमजनता शेतकरी व्यक्त करत आहे. मूळ सोनारवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव येथील मदनराव घोळवे यांचं आज वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं आहे. मदनराव घोळवे हे ज्येष्ठ पत्रकार, भगवान बाबा गडाचे सचिव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उच्चपदस्थ नेते असलेल्या गोविंदराव घोळवे यांचे ते वडील होत. मदनराव घोळवे हे संत प्रवृत्तीचे असे गृहस्थ होते. त्यांनी त्यांना जेव्हा भगवान बाबा जिवंत होते त्यावेळेस भगवान बाबांची सेवा करण्याचं संधी पण मदनराव घोळवे यांना मिळालेली होती. सतत मुखी राम, गळ्यात माळ, भजनात तरी रंगून जाणारे असे मदनराव घोळवे यांच्या दुःखद निधनाबद्दल घोळवे कुटुंबियांवर जो प्रसंग आला आहे या प्रसंगातून संपूर्ण घोळवे कुटुंबियांना दे देवानं तसं त्यांचं त्यांना साथ द्यावी हीच अपेक्षा. घोळवे कुटुंबियाच्या दुःखात आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल पण सहभागी आहे. स्वर्गीय मदनराव घोळवे यांना आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आज आपण इथेच थांबू. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.